सरकार गिफ्ट देणार का, तर याबाबत मोठी चर्चा सुरू झालेली आहे बघा. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे बघा. लाडक्या बहिणींसाठी तर सर्वात मोठी खुशखबर आहे, ब्रेकिंग न्यूज आहे बघा. बहिणींमध्ये उत्सुकता आहे. याआधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेच्या मुहूर्तावर सरकारने लाडक्या बहिणींना ओवाळणी दिली होती. आता सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचं वाण देऊन त्यांची संक्रांत गोड करणार आहे का, तर हे पाहावे लागणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला एकवीसशे भेटणार की पंधराशे मिळणार, संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे बघा. तर पुढे बघू शकता, तर या योजनेचा हप्ता बघा, सातवा हप्ता अजून महिलांच्या बँक खात्यावर जमा झालेला नाही. मकर संक्रांत आणि सण काही दिवसानंतर आलेला आहे आणि या सणाचे औचित्य साधून राज्य सरकार लाडक्या बहिणींनी गिफ्ट देणार का, याबाबत लाडक्या बहिणींमध्ये उत्सुकता आहे. याआधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेच्या मुहूर्तावर सरकारने लाडक्या बहिणींना गिफ्ट दिलेलं होतं बघा. त्यामुळे आता मकर संक्रांतीचा पण तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे का, अशीच चर्चा जी आहे ती सर्व बातमी सर्वीकडे सुरू झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे बघा. लाडक्या बहिणींमध्ये गिफ्ट देणार का याबाबत लाडक्या बहिणींमध्ये उत्सुकता आहे आणि याआधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेच्या मुहूर्तावर सरकारने लाडक्या बहिणींना ओवाळणी दिली होती. आता सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचं वाण देऊन त्यांची संक्रांत गोड करणार का हे पण पाहावं लागणार आहे बघा. संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बघत आहे ना पुढे. त्यासाठी बघा विशेष तरतुदी करून धोक्याची जी घंटा आहे ती आहे, त्यांच्या अर्जात काहीतरी गडबड असल्याने त्यांना पैसे मिळवण्यासाठी उशिरा का होत आहे. मकर संक्रांतीपर्यंत सातवा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होईल अशी चर्चा आहे. मात्र तुम्ही या निकषात बसत नसाल तर तुमच्याही खात्यावर पैसे येणार नाहीत बघा, तुमच्याही खात्यावर पैसे येणार नाहीत. ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे बघा. पुढे पुणे येथे बघा, पिंपरी चिंचवडसह काही जिल्ह्यांमध्ये दहा हजाराहून अधिक अर्ज आधीच बाद झालेले आहेत. त्यामुळे बघा आता आणखी एक काही जे अर्ज आहेत ते बाद होण्याची शक्यता आहे आणि अर्ज बाद झालेल्या महिलांना एकवीसशे रुपये काय पंधराशे रुपये देखील मिळणार असल्याची बातमी समोर येत आहे बघा. त्यामुळे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. आणि बघा तर लवकरच तुम्हाला खात्यामध्ये मिळणार आहेत का पंधराशे रुपये, ही पण चर्चा सुरू झालेली आहे. लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत का, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते.
तर पुढे बघा ताईंनो, मार्च महिन्यापासून ही रक्कम एकवीसशे रुपये होणार आहे. या संदर्भात बजेटमध्ये विशेष तरतूद केली जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. तुम्ही जर एकवीसशे रुपये खात्यावर येण्याचं स्वप्न पाहत असाल तर ते आता विसरा. बघा, इथं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मार्च महिन्यापासून हे पैसे जमा होणार आहेत. जर तुम्हाला असं वाटत आहे की या महिन्यामध्ये जमा, तर या महिन्यात तुम्हाला फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत. एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून मिळणार आहेत बघा. तर ही मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठं गिफ्ट आहे, आनंदाची बातमी आहे. बघा, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे लाडक्या बहिणींना. तर लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर बघा, तर तुम्हाला आता पंधराशे पंधराशे रुपये डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे. जानेवारीचा सुद्धा तुम्हाला पंधराशे मिळणार आहे. फक्त मार्च महिन्यापासून मार्च महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या अगोदर, ठीक आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून लाईक शेअर केले नसेल तर जास्तीत जास्त या चॅनलला तुम्ही शेअर करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. बघा, तुम्हाला म्हणजे डेली आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येतो. शासनाकडून जे बी नवीन जी आर येतात, काही जे बी काही नवीन अपडेट येते, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर जास्तीत जास्त आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.